समाजवादी पक्षातर्फे बाबासाहेबांना अभिवादन. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिप्रेत असलेली लोकशाही जपण्यासाठी समाजवादी पक्ष कटिबद्ध आहे. संविधानातील मूल्यांच्या रक्षणासाठी प्राणपणाने लढण्याचा समाजवादी पक्षाच्या कार्यकर्त्यांनी बाबासाहेबांच्या जयंतीनिमित्त निर्धार केला आहे. पुणे स्टेशन येथील बाबासाहेबांच्या पुतळ्याला अभिवादन करण्यासाठी समाजातील पक्षाचे पुणे शहर अध्यक्ष जांबुवंत मनोहर, प्रदेश सरचिटणीस अनिस अहमद, जिल्हाध्यक्षा साधना शिंदे, शहर सरचिटणीस दत्ता पाकिरे, प्रदेश कार्यकारिणी सदस्य विनायक लांबे, शहर उपाध्यक्ष अनिरुद्ध सूर्यवंशी, शहाजन झारी, वसंतराव कोळी, जावेद शेख, अशोक गायकवाड, इब्राहिम यवतमाळवाले, सलीम बडगीर, भारत मालुसरे, सुरेश कांबळे आदी उपस्थित होते.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या निमित्ताने समाजवादी पार्टी हा संकल्प करतो की बाबासाहेब आंबेडकरांना लोकशाहीमध्ये अभिप्रेत असलेला जो विचार आहे, जो राबण्याचा सत्ताधारी पक्ष गेले 2014 पासून करत आहे, त्याविरुद्ध प्राणपणाने लढण्याचा संकल्प समाजवादी पार्टी पुणे शहरच्या वतीने आज बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या निमित्ताने करण्याचा आम्ही संकल्प केलेला आहे. या जयंतीच्या निमित्ताने येणाऱ्या काळामध्ये पुणे शहरामध्ये वेगवेगळ्या कार्यक्रमांच्या माध्यमातून संविधान, संविधानाची जागृती आणि लोकशाही मूल्यांचं संवर्धन करण्याचा समाजवादी पार्टीचा प्रयत्न असणार आहे.